नमस्कार, मी Pradnya Teli माझ्या चॅनलवर स्वागत करते. आज मी तुम्हाला मशरूम मसाला करून दाखवणार आहे. हे बघा, मशरूम घेतले आहेत. हे मशरूम साफ कसे करायचे दाखवते. हा पहिला मधला दांडा करायचा आणि त्यातलं ते काळं आहे ना सगळं ते काढून टाकायचं, कारण त्यात ना कधी कधी अळी असण्याची शक्यता असते, बारीक बारीक किडी असतात. तर हा ह्याचं सुरीचं टोक घालायचं आणि हे सगळं ना काळं काढून घ्यायचं. हे बघा, सहज निघतं ते काळं. हे सगळं काढून घ्यायचं आणि हाताने त्याचे सहज तुकडे होतात. हे बघा, हे बघा, सगळं हे काळं सहज निघतं. हे काढून टाकायचं पूर्ण काळं. आणि वरच्या ह्या साली आहेत ना, वरचे हे कवर असतं ना, हे काढून टाकायचं. हे बघा, हे सगळं साफ करून घ्यायचं आणि हाताने त्याचे तुकडे होतात, त्याला सुरीची पण गरज नाही आहे. हे बघा, सहज निघतंय, त्याला काय जोर लावावा लागत नाही. ते काढायचं आणि पाण्यात टाकायचं. आता साफ केल्यानंतर तुम्ही बाहेर ठेवलात ना तर काळं पडणार. हे बघा, सगळं ते काळं आरामात निघतं. तुम्हाला पाहिजे त्या आकाराचे हे करा, पाहिजे तसे तुकडे करा, लहान मोठे कसे आवडतील तसे. नाही शिजायला पण फार वेळ लागत नाही. हे बघा, तुम्हाला हे अजून एक साफ करून दाखवते.
याचा भाग खालचा भाग असतो ना, कडक असतो, मग हे असं काढायचं आणि ह्याची वरचे जेवढं निघत असेल ते काढून घ्यायचं, असं फोडून टाकायचं असं असं.
हे दांडा असतो ना, त्याच्यावर तुम्ही वरचं हलक्या हाताने हे करायचं, सुरीने घासायचं हलक्या हाताने.
हे बघा,
वरचं त्याचं साल काढून टाकायची वरची, आणि ते मध्ये तुम्हाला पाहिजे तसे तुकडे करून घ्या, पाहिजे लांबट पाहिजे तर अक्कं ठेवायचं तर अक्कं ठेवा.
ह्याचे असे चार भाग करायचे. हे बघा, आणि हे पाण्यात टाकून ठेवायचं.
हे बघा,
तुम्हाला अजून एक साफ करून दाखवते.
अजून एक साफ करून दाखवते.
बघा, हा मधला दांडा काढायचा असा आणि ह्याचं हे असं काढून घ्यायचं असं. हे बघा,
हे बघा, हाताने सहज निघतंय, त्याला सुरीची पण गरज लागत नाही.
हे काढायचं, ही वरची सगळं त्यामुळे एक हे काढून टाकायचं.
हे बघा, इथून असे ते भाग करायचे आणि हे काळा भाग असतो ना तो काढायचा.
हे बघा,
हे बघा, हे सहज निघतो भागा, जरा सुरी लावली ना का सहज निघतो. हे बघा,
हे बघा, आरामात निघते काळं आतलं, ते काढून टाकायचं, ठेवायचं नाही काळं,
हे बघा, असं हे काढून घ्यायचं,
कारण ते कुंड्यावर उगवलेले असतात त्यात कुंडा असतो, त्याच्यामुळे त्याच्यात अळी जाण्याची पण शक्यता असते.
स्वच्छ करून घ्यायचे पूर्ण. हे हाताने सहज निघतं. हे बघा,
हे बघा,
हे बघा,
अशा प्रकारे काढून टाकायचं सगळं.
या खालचा भाग असतो ना थोडासा कापून टाकायचा आणि सुरीने असं थोडंसं खरडून घ्यायचं, वरच्यावर खरडायचं असं.
आता अशा प्रकारे राहिलेले आहेत ना सगळे मी साफ करून घेणार आहे. हे बघा,
आणि हे बघा, असे चार भाग करायचे. हे बाकी राहिलेत ना आता सगळं मी साफ करून घेते.
आता हे सगळे साफ करून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते.
हे बघा, मी हे ना स्वच्छ धुवून घेतली आणि याला मीठ, मसाला, हळद, हिंग आणि गरम मसाला लावला आहे. आणि मग ते लावत असताना ना माझा व्हिडिओ बंद राहिला आणि आता हे मी 10-20 मिनटं आधी झाकून ठेवणार आहे. 20 मिनटं झालेली आहे. आता काय करणार आहे, हे आहे ना तेल टाकलं, तेल गरम करून तेलाच्या आधी परतून घेणार आहे. पहिले तेल तापलं आहे बऱ्यापैकी, हे तेलामध्ये परतून घेणार आहे. चांगले परतून घ्यायचे गॅस फास्ट करून. हे बघा, परतून घेतले. बघा, याच्यामध्ये 2 कोकमं टाकते. हे बघा, आणि हे शिजायला देते, शिजून घेता. हे शिजलंय, हे चांगलं वाफवून घेतलं. आता मी ना हे भांड्यात एका काढून घेते. हे बघा, ज्याच्यात मी कोरपट करायला ठेवलेला ना मसाला आणि त्याच भांड्यात मी परत काढला आणि तो टोप परत ठेवला. आणि हे बघा, परत मी 2 चमचे तेल टाकलं. हे बघा, तेल तापायला द्यायचं. इथे तवा आहे, टोप तेल तापलं आहे, कांदा घेतला आहे, कढीपत्ता घेतला, आला लसूण क्रश करून घेतला, टोमॅटो घेतला आणि थोडंसं याच्यात वाटणार नाही, घालणार नाही आहे. कारण मी थोडंसं गव्हाचं पीठ घेतलं. तुमच्याकडे बेसन असेल तर बेसन पण घालू शकता. हे बघ, कांदा आणि कढीपत्ता आणि हे आलं लसूण एकत्र टाकायचं आणि चांगलं ढवळून घ्यायचं. त्याचा कलर चेंज झाला पाहिजे. चांगला लाल करायचा कांदा. बघा कांदा भाजला आहे, गॅस बारीक करते. आणि इथे मी 2 चमचे म्हणजे छोटे पाव पाव चमचे भाग असे दोन बघा, म्हणजे अर्धा चमचा घालणार आहे गव्हाचं पीठ. तुम्ही बेसन घाला, तांदळाचं पीठ घाला, जे तुमच्याकडे पीठ असेल ते घाला. मी आता गव्हाचं घातलं ते. आणि त्या तेलावरच खरपूस भाजून घ्यायचं, कच्चं राहिलं नाही पाहिजे. हे बघा, कारण आपल्याला ग्रेव्ही करायची आहे ना, वाटप नाही घालणार आहे, मग बिन वाटपाचं करायचं म्हणून असं करायचं. जास्त घालायचं नाही, म्हणजे अर्धा चमचा घालायचा आहे. हे बघा, आता मी ह्याच्यात टोमॅटो घालते. पीठ चांगलं भाजलं आहे तेलामध्ये आणि टोमॅटो घालते. त्याच्यात थोडंसं मीठ मीठ कमी टाकायचं. आपण त्याच्या अगोदर मीठ टाकलेलं आहे ना, मग थोडं कमी मीठ टाकायचं. हे बघा, आणि चांगलं ढवळून घ्यायचं. ठेवायचं थोड्या वेळासाठी. चेक करते. मग कांद्याचा कलर चेंज झाला ना की टोमॅटो टाकायचा, कारण पूर्णपणे कांदा भाजायचा नाही, कारण त्याची ग्रेव्ही होत नाही मग कांदा जास्त भाजला तर. त्याचा कलर फक्त ट्रान्सपरंट दिसायला लागला थोडासा ना, तर मी ते त्याला हे करायचं, त्याच्यात टोमॅटो टाकायचा. झाकण ठेवायचे. ते विरघळलं. आता थोडंसं मी याच्यात मसाला, मालवणी मसाला घालणार आहे. आता हे मसाला कमी घालायचा, ह्याच्यात मसाला टाकलेला आहे ना, मग थोडा मसाला कमी घालायचा. हे बघा, मसाला घातला, सगळं मिक्स करून घेतलं, मिक्स करून घेतलं आणि हे सगळं याच्यात ओतायचं. चांगलं ढवळून घ्यायचं. हे बघा, या भांड्यात पाणी घालायचं आणि भांडं असं धुवून घ्यायचं. यात मसाला आहे ना चिपकलेला, थोडासा गरम मसाला, आता गरम मसाला पहिला पण घातलेला, पण थोडाच घालायचा. हे बघ, हा घरगुती गरम मसाला आहे. याचा व्हिडिओ आहे ना मी बनवलेला आहे. 21 खडे मसाले वापरून मी गरम मसाला बनवलेला आहे, तर तुम्ही बघू शकता माझ्या चॅनलवर जाऊन. ही धना जिरा पावडर ही पण मी घरी बनवलेली आहे. याचा पण व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे धना जिरा पावडरचा, तो पण तुम्ही बघू शकता. आता बारीक गॅस करून शिजायला द्यायचं. कोथिंबीर टाकते, हे बघा. याला चांगला ते एक फक्त थोडीशी उकळी काढून घ्यायची, बाकी मशरूम शिजलेलं आहे. हे बघा झालेलं आहे. मी आता गॅस बंद करते.
मी केलेला हा मशरूम मसाला तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. अशाच नवनवीन रेसिपी तुमच्यासमोर घेऊन येत राहीन आणि प्लीज मला सपोर्ट करा. चला तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. चला तोपर्यंत बाय.